तर हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा व्हिडिओ आहे स्पेशल फॅक्ट तुझ्यासाठी बरं का. तर नक्की शेवटपर्यंत बघ हां. मी तुला काहीही वाईट बोलणार नाही आहे, काही शिव्या देणार नाही आहे, काही चुकीच्या पद्धतीने तुझ्या व्हिडिओचा मी उत्तर पण देणार नाही आहे. फक्त हा व्हिडिओ तुझ्यासाठी खास आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघ. आणि हो, जे कोणी दुसरे बघत असतील, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. ओके, तर चला मग जास्त टाईम वेस्ट न करता सुरुवात करूया. आज सकाळी सकाळी मी एक व्हिडिओ बघितलेला आहे, दरम्यान 7 वाजताच्या, बापरे, या बाईचा व्हिडिओ बघून मी पण तिचीच भाषा शिकली. तर असू दे, सांगायचं एवढंच की एकतर ही बाई, ही जे फॅक्ट आहे, नाव तर नाही घ्यायला पाहिजे, पण जाऊ द्या आता, असेही आपल्यामुळे मोठे होत आहेत, तसेही होत आहे, म्हणून आपण थोडासा सपोर्ट करावा नाही का. कोणीतरी पुढं चाललंय की असं थोडं असं पुढं ढकलायचं, त्याला मागं वळायचे काम आम्हाला कधी जमलेच नाही. तर जाऊ द्या, कोणाच्या तरी नावावर हे डॉलर छापतायत, कोणाची तरी बदनामी करून यांना जर यांचं पोट भरत असेल तर चांगली गोष्ट आहे. तर सांगायचं एवढंच की फॅक्ट बघ, तुझे व्हिडिओ बघून आहे ना, शपथ सांगते तुला, एवढी फॅन झाली ना मी तुझी, स्पेशली तुझा आवाज, ओ my God, प्रेमात पडली तुझ्या. म्हणजे लय छान गोड असा आवाज आहे असं मला म्हणायचं आहे, ठीक आहे. तर आवाज तर तुझा खूप छान आहे, त्याच्यावरून मला असं वाटतं तू एक तर वकील असणार आहे, किंवा मग दुसरं तू जज असणार आहे, किंवा मग तू डॉक्टर असणार आहे, किंवा मग काहीतरी एक समाजसेविका असणार आहे, कोणती तरी तुला एक पदवी असणार आहे. पण मला असं वाटतं जर तुला एवढी छान पदवी असेलच तर मग तू तोंड लपवून का व्हिडिओ बनवते? तू तोंड दाखवून पण व्हिडिओ बनवू शकते आणि मला काहीच प्रॉब्लेम नाही बरं का. तू तोंड दाखवून जरी व्हिडिओ बनवला ना तर सत्य हे कधीच लपत नसतं, ठीक आहे. आता तू त्या व्हिडिओमध्ये ज्या ज्या गोष्टी क्लिअर केलेल्या आहेत, किरणचा वॉरंट निघाला आहे, हो खरंच किरणचा वॉरंट निघाला आहे वाटतं, कारण तो आहे ना काल त्याची तारीख होती, म्हणजे 4 तारीख, 4 मार्च, तर तो गेला नाही किंवा मी नाही जाऊ दिलं किंवा काय त्याचा पैशाचा प्रॉब्लेम असेल, नाही गेला तो, त्यामुळे त्याचा वॉरंट निघाला. पण ते असं ऐकलं वॉरंट कॅन्सल पण करता येतो, पण असू द्या. आता तुम्हाला सांगते, ही जी घटना आहे ना, जे तुम्ही उमरेडचं मॅटर जे सांगताय, तर त्या मॅटरमधली जी मुलगी आहे तिचं लग्न झालेलं आहे, तिला मुलबाळ आहे. त्यामुळं एवढंच सांगल की काही व्हिडिओ बनवताना बोलताना एवढं तरी सांभाळून बोला, कारण मला सगळं माहिती असून जेवढं तुम्हाला काहीच माहीत नाही त्या मॅटरमधली सगळी डीप माहिती मला आहे, कारण मी स्वतः केस करायला लावली होती आणि केले त्यांनी तसे कृत्य, मग आरोपीला का मोकट सोडायचं, बरोबर ना? तर त्याही प्रश्नाचं उत्तर देणार आहे मी, पण एवढंच सांगणार की त्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त नको व्हायला, तिचा संसार उद्ध्वस्त नको व्हायला, किंवा जे काही तिचं चांगलं चाललेलं आहे त्याच्यामध्ये काही माती नको पडायला. त्याच्यामुळे एवढंच सांगणार की तिचं नाव पण घेऊ नको. Thank you so much की नाव बदलवून हे केलं. आणि मलाही वाटत नाही की त्या पोरीचं काही वाईट व्हावं म्हणून, म्हणूनच मी तिला एक हेल्प केली होती. पण मी एक गोष्ट अनुभवली आता बघा, की ज्या वेळेस म्हणजे त्या पोरीचं आयुष्य वाचवण्यासाठी मी माझं आयुष्य बरबाद केलं हे स्पष्ट दिसते. आणि त्याच्या अगोदर पण माझ्यासोबत जे घडलं आहे ते लोकांसोबत घडू नये त्याच्यासाठी मी अतोनात खूप प्रयत्न केले, पण शेवटी मी गुन्हेगार झाली. पण मला वाटलं नव्हतं एका गुन्हेगाराला त्या गुन्हेगारीतून बाहेर काढण्यासाठी मला एक गुन्हेगाराचं नाव भेटेल. आता कारण हे बाई बोलतेच आहे फॅक्ट, तू बोलती ना की एखाद्या गुन्हेगाराला सपोर्ट करणं, त्याला आसरा देणं, समाजामध्ये मोकाट फिरू देणं, तो मोकाट वावरतोय समाजामध्ये, त्याला काहीच फरक पडत नाही आणि तो अजून मुली फसवतोय. बरं ठीक आहे, तो मुली फसवतोय नाही माहीत नाही, पण बाकीच्या ज्या गोष्टी मला माहिती आहे त्या नाही सांगायच्या. पण एवढंच म्हणणार की मला पण कुठंतरी वाटते की माझंही आयुष्य बरबादच झालं आहे ना एक प्रकारे, मग मी का त्याला सपोर्ट करायला पाहिजे? मी सपोर्ट नाही करत आणि करणार पण नाही कधीच. खोट्या गोष्टीला मी कधी सपोर्टच केलेला नाही. फक्त मला वाटलं होतं की तो कुठंतरी सुधरेल, चांगले दिवस दाखवेल, त्याचेही चांगले दिवस येतील, माझंही चांगलं होईल, या अपेक्षेने मी परत त्याच्याकडे आले. नाहीतर मी माझं डिवोर्स घेऊन एकटी पण राहिली असती. कारण ज्या वेळेस त्यांनी ते उमरेडचं मॅटर केलं होतं त्यावेळेस जवळजवळ 7 ते 8 महिने एकटीच होती ना मी. केलंच ना, निभलंच ना माझं. कोणी कोणा वाचून मरत नाही, कोणाचं कोणासाठी अळत नाही, बरोबर. किरण माझ्या लाईफमध्ये नव्हता तेव्हा पण मी जगत होती, तो माझ्या लाईफमध्ये आला तेव्हा पण मी जगते, आणि लाईफमधून आता निघून पण गेला तरी मी जगत राहणार. कारण माझं आयुष्य हे मी माझ्यासाठी किंवा किरणसाठी नसून माझ्या मुलासाठी जगते, कळलं? तर त्यामुळे राहिली गोष्ट किरणची, तर तो आरोपी आहे, तो सराईत गुन्हेगार आहे, तो मोकाट फिरतोय, त्याला मी सपोर्ट करते, ह्या गोष्टी चुकीच्या आहेत. आणि अजून एक गोष्ट मला तुझी अजिबात नाही आवडली बरं का, जे की तू बोलली ना, काय सॉरी, माझ्या व्हिडिओखाली जे कमेंट येतात त्या कमेंटला जेव्हा मी रिप्लाय देते तर त्या रिप्लायचे स्क्रीनशॉट वरून जे तुझ्या व्हिडिओमध्ये लावलेले आहेत ना, याच्यावरून एक सरासर दिसते की फक्त हा डॉलर कमवण्याचा धंदा आहे. ठीक आहे, त्यामध्ये थोड्या थोड्या गोष्टी खऱ्या आहेत, मी नाही म्हणणार नाही, पूर्णपणे चुकीचं नाही आहे, खरं आहे बरं का मित्रांनो. ते जे फॅक्ट जे काही सांगते ना तुम्हाला, जे व्हिडिओ तिच्या याच्यावर बघायला भेटतात ते एकदम खरं आहे, फक्त किरणच्या बाबतीत, माझ्या बाबतीत नाही. कारण मी त्याला सपोर्ट करते हेच चुकीचं आहे. जर असं असतं ना तर मी त्याच्यावर कंप्लेंट केली नसती, किंवा त्या मुलीचं आयुष्य बर्बाद होऊ नये म्हणून मी माझं आयुष्य बर्बाद करून घेतलं, ते एक मी केलं नसतं. त्याच्यानंतर मी एक पोलीस स्टेशनमध्ये एक मॅटर झाला होता, तर त्या मॅटरमधून पण म्हणजे जाऊ द्या आता तो विषयच नाही घ्यायचा, मला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा घेईल. तर या सगळ्या गोष्टीतून एवढंच सांगायचं, तो जर सराईत गुन्हेगार आहे, तो लोकांना लुटतो, लबाड्या करतो, खोटं बोलतो, नाव बदलवून सांगतो, तर मग तो भरपूर पैसे कमवत असेल, त्याला काम कष्ट करायची गरज नाही आहे. पण काय झालं आहे ना, आत्ता 2-3 दिवस झाले त्याला एक झोमॅटोची ID open करून दिलेली आहे आणि तो त्यावर छान काम करतोय. तो त्याच्या पद्धतीने करतोय पण करतोय. हां, पण मला त्याचा 1 रुपयाचा सपोर्ट नाही बरं का. त्याचा तो कष्टाचा राहू द्या, नाहीतर तो तिकडं लबाडीचा राहू द्या, चोरीचा राहू द्या, मला माहीत नाही. मला त्याचा 1 रुपयाचाही सपोर्ट नाही. 4 वर्ष झाले तो माझ्या आयुष्यात आहे. 2020पासून 2021, 22, 23, 24 आणि 25, म्हणजे 21पासून 4 ते 5, 5वा वर्ष आहे आता हा की तो माझ्यासोबत आहे. पण त्याच्यामध्ये बरेच त्यांनी कुटाणे केले, हेही मी एक्सेप्ट करते. खूप लोकांना तो खोटं बोलायचा, फसवायचा, मी पोलीस आहे, आर्मी आहे सांगून लोकांसोबत म्हणजे नाही का फक्त असं बोलण्या बोलण्यामध्ये त्यांना वेड्यात काढायचं, हे गोष्ट मी ॲग्री करते. पण त्याच्यानंतर जेव्हा आता जे माझं शिर्डीचं मॅटर मिटलं, म्हणजे मी फायनली डिवोर्स घेतला, कारण मला काही ना काही त्रास होता तिथं. कोणतीही स्त्री काहीतरी त्रास असल्याशिवाय आपला संसार मोडत नाही. मला त्रासच होता आणि त्या त्रासाचा फायदा किरणने उचलला. म्हणजे म्हणतात ना, दोघांचा फायदा तिसरा उचलतो, तर तशीच गोष्ट झाली आमची. माझं जे आधी जे होतं सासर, तिथं माझं पटत नव्हतं, जमत नव्हतं किंवा काय विषय असेल ते, माझा त्रास मला माहिती. तर तो सगळा त्रास मी किरणला शेअर केला. तुला पण सांगून देते, ऐकून घे, हे खास तुझ्यासाठी. तुला जास्त माहिती नाही, तू फक्त बडबडते आणि जे तर सॉरी, फोन आला होता, कुठपर्यंत व्हिडिओ झाला नाही माहिती. पण एवढंच सांगणार की तू जे बोलते ना की मी माझ्या केसमध्ये हजर राहिली नव्हती, तर मी माझ्या केसमध्ये हजर राहून आत्ता जेव्हा मी शिर्डीला गेली होती, 2 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, तेव्हा मी हजर राहिली होती तारखेवर आणि त्याचं वॉरंट काढायला सांगितलं, कारण तो तारखेवर हजर राहत नाही. ही गोष्ट खरी आहे, शिर्डीच्या तारखेवर तो कधीच हजर राहिला नाही जेव्हापासून केस झाली. पण हां, असं नाही की मी लक्ष नाही देत आहे की म्हणजे सोडून दिला तो विषय किंवा त्याला बाहेर काढला आणि संपला विषय, असं काहीच नाही. त्याच्यावर केस आहे, ती अजूनही चालू आहे, तो जामीनवर बाहेर आहे. उमरेडच्या मॅटरमध्येही तो जामीनवर बाहेर आहे. हां, त्याचा एक मॅटर फिटलेला आहे, तो कुठला? मुंबईचा. मुंबईच्या केसमधला मॅटर त्याचा क्लोज झालेला आहे, म्हणजे तो निर्दोष त्याच्यातून मुक्त झालेला आहे. आता तो कशा पद्धतीने हे मलाही नाही माहिती, आता काय खरं होतं काय खोटं ते मलाही नाही माहिती. पण तो जर गुन्हेगार असेल ना तर त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे होती. पण तो गुन्हेगार नसेल कदाचित, म्हणून तो सुटला. किंवा त्या पोरीने स्वतःहून ते केस वगैरे वापस घेतली असेल, तिला तिचा संसार करायचा असेल, काय विषय असेल तो असेल, मला नाही माहिती. पण एवढं सांगते, माझी केस अजूनही चालू आहे आणि आली वेळ मला जर वाटलं हा व्यक्ती सुधारणाऱ्यातलाच नाही आहे ना, हा गुन्हेगारी सोडणार नाही आहे आणि हा जे कामं करायचा आधी तो तेच करत राहणार आहे, तर मी माझ्या केसमध्ये सुद्धा त्याला कायमचं अडकवू शकते. पण मला असं काहीच करायचं नाही त्याच्यामुळे, कारण माझीही चुकी आहे, मी त्याच्यावर विश्वास ठेवला नसता तर हे सगळ्या गोष्टी झाल्याच नसत्या. माझाही एक प्रकारे विश्वासघात झाला, माझाही संसाराचं त्याने आयुष्याचं वाटोळं केलेलं आहे, ते तुम्हीही बघताय. पण तरीही मी त्याला चान्सवर चान्स, चान्सवर चान्स, प्रत्येक वेळेस चान्स दिलेले.
पण मी पण शेवटी मनुष्य आहे, किती वेळेस चान्स देणार आहे? जन्म दिलेले मायबाप एवढं कोणाला चान्स देत नाही. त्याच्या आईबापाने कधी त्याला परत उभं केलं नाही एवढे गुन्हे केल्यावर, तर मी कोण आहे? मी पण सोडून देणार विषय. मला जर काही त्रास होत असेल तर मी नक्कीच सोडून देणार. आणि तसंही लोकांचं टॉर्चर ते चालू झालेलं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, तू व्हिडिओ बनवते इथपर्यंत ठीक आहे, तुझा आवाज छान आहे, तू मुद्देशीर अशी मांडणी करते ना, खूप म्हणजे तुझ्या आहे ना फॅन झाल्यासारखं झालं आहे, मला खूप आवडतात तुझे व्हिडिओ, आवडीने बघते. पण जेव्हा तू माझ्यावर बोलते आणि त्याच्यात जर चुकीच्या गोष्टी असतात ना, ते खोटं असतात ना, तेव्हा फक्त तेवढा राग येतो. बाकी तू त्याच्यावर बोल, मला काहीही घेणं देणं नाही आहे, कारण तू जे खरं आहे तेच बोलतेस ना, चुकीचं तर काही बोलत नाही. फक्त माझ्या कमेंट खालचे ते स्क्रीनशॉट बाई घेऊ नको. आणि तुला त्याच्यावर काही व्हिडिओ बनवायचा असेल किंवा तो मोकाट फिरतोय काय विषय असेल तो असेल तर तू कारवाई कर ना, मी तुला सपोर्ट करते. काय पुरावे लागतात सांग, मी देते. तू कारवाई कर ना, तू लपून का बसते? किंवा तो व्यक्ती जर गुन्हेगार असेल आणि तो मोकाट फिरतोय म्हणजे तो पोलिसाच्या नजरेत येत नाही का? इथं भारती विद्यापीठ पोलीस स्टेशन आहे, स्वारगेट पोलीस स्टेशन आहे, तो मोकाट फिरतोय, स्वारगेटला फिरतोय, इकडं पुण्यात फिरतोय, कात्रजला फिरतोय, पुण्यात तो सगळीकडे फिरतोय. मग पोलिसांच्या नजरमध्ये हा येत नाही का? याच्या गाडीचा नंबर पोलिसांना माहीत नाही का? आणि हा जर गुन्हेगार आहे तर मग कसं काय तो काही जेलमधून पळून गेलेला गुन्हेगार नाही आहे किंवा त्याच्यावर कोणी केस केलेली नाही आहे. जे केस आहेत तो जामीनवर बाहेर आहे, त्याची त्यांनी सजा भोगलेली आहे. ठीक आहे, मी त्याचीही बाजू घेत नाही बघा, मी स्पष्ट सांगते, त्याचीही बाजू मी घेत नाही. फक्त एवढा आहे की तो जर गुन्हेगार असेल ना तर त्याला बिंदास तुम्ही आतमध्ये टाका, त्याच्यावर काहीतरी कारवाई करा, पण मला काही माझं नाव त्याच्यासोबत जोडून म्हणजे त्रास देऊ नका. एवढंच की मी त्याला सपोर्ट करते ही लँग्वेज तर अजिबात वापरू नका, कारण मी कधीही चुकीच्या बाजूने उभी न राहणारी व्यक्ती आहे. नेहमी चांगल्या गोष्टीला सपोर्ट करणार मी, पण चुकीच्या गोष्टीला कधीही वाव देत नाही, कधीही बढावा देत नाही. आणि मी म्हणत नाही त्याला की तू जा लोकांना खोटं बोल, गुन्हे कर, खोट. मी छोट्या छोट्या गोष्टीवर त्याच्यावर लक्ष देत असते की बाबा तू कोणाला खोटं बोलतोय, काय करतोय, कोणाला फसवतोय का, असं नको करू, तसं नको करू, बारीक बारीक गोष्टी. खोटं वाटते ना तर ताईंना पण विचारा, ताईंना पण मी नेहमी तेच सांगितलेलं आहे की किरणला मी अशा अशा पद्धतीने सुधरवण्याचा, त्याच्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करते. पण शेवटी ते माणसाचं क्रिमिनल माइंड, एकदा गुन्हा घडला काहीच नाही झालं, दुसऱ्यांदा केलं काहीच नाही झालं, तिसऱ्यांदा केलं काहीच नाही झालं, मग तो माणूस अजून अजून त्याला काय वाटतं की अरे आपण एवढे वेळेस केलं तरी आपलं काहीच नाही झालं, कोणीच काही बिघडवू नाही शकलं, मग आपण अजून करायचं. तर अशा लोकांना हिंमत येत असते. म्हणून मी त्याच्यातून त्याला बाहेर काढण्यासाठी नेहमी प्रयत्न करत असते की बाबा तू अजून काही करत तर नाही ना, सुधारलास का, सुधर, सुधरशील तर तुझंही आयुष्य चांगलं होईल आणि मी तर तुझ्या मागं बरबाद करून बसली तर माझंही चांगलं होईल. पण आता तू जर मला मजबूर करत असशील तेच तेच कारनामे करून तर मी तुला सोडून द्यायला मागं पुढं बघणार नाही, कारण माझं आयुष्य असंही वेस्ट झालेलं आहे, उद्ध्वस्त झालेलं आहे आणि तो तसंही उद्ध्वस्त झालेलं आहे. मग मी तुझ्यासोबत राहून स्वतःला म्हणजे क्रिमिनलची बायको किंवा आरोपीची बायको म्हणून घेण्यापेक्षा मी एकटी स्वतंत्र राहील आणि तुझं आयुष्य तुला जग कसं जगायचं, कारण तू जर पाप केले असतील, तू जर चुकीचे काम केले असतील तर त्याची सजा तर तुला भेटणार. कर्म कोणालाही सुट्टी देत नाही.
ठीक आहे. आणि मी त्याचा आता अभ्यास करते आणि बऱ्याच गोष्टी अशा आहेत ज्या मी सांगितल्या नाही, कारण छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या का त्यावर व्हिडिओ पडतात आणि ते मला अजिबात आवडत नाही. पण हां, एवढं आहे की ही जे फॅक्ट बोलते ना त्याच्याबद्दल एक ना एक गोष्ट खरी आहे, बरोबर आहे, पण त्याच्यात काही काही गोष्टी अशा रंगवून सांगितलेल्या आहेत एक्स्ट्रा. जसं की माझी जे केस आहे शिर्डीची, तर त्या केसमध्ये मी परत लक्ष नाही दिलं, केस केली आणि लक्ष नाही दिलं, तर हे खोटं आहे. त्याच्यानंतर ते उमरेडमध्ये काय मॅटर केलं त्यांनी, तर त्याच्यामध्ये खूप अशा थोड्या थोड्या गोष्टी अशा रंगवून सांगितले, बरोबर आहे, पण रंगवून सांगितलेले आहे. बरं ठीक आहे, मी जर त्याच्यावर विश्वासच केला नसता तर मी पण फसली नसती. मी फसली, खरंच मी फसली आणि मी फसली, दुसरं फसू नाही कोणी, त्याच्यामुळे मी प्रयत्न केले की मी त्याला सुधरवणार. आणि मी त्याच्या आईला पण चॅलेंज केला होता. त्याची आई बोलली होती, मी जन्म देणारी आई, मी नाही सुधरवू शकली आणि तू सुधरवणार? म्हटलं एक चान्स द्या मला, मी सुधरवून दाखवणार तुमच्या पोराला. त्यामुळे तेव्हापासून माझे प्रयत्न चालू आहेत बघा. जेव्हा ते शिर्डीचं मॅटर झालं होतं 2021मध्ये काहीतरी, तेव्हापासून मी होईल तेवढे प्रयत्न केले. पण त्यांनी तरीही जाऊन तो उमरेडचा गुन्हा केला ना, तेव्हा तो पूर्णपणे माझ्या नजरेतून, डोक्यातून, मनातून उतरला होता. पण तरीही मी असा विचार केला, असंही त्यांनीच आयुष्य बरबाद केलं आणि तसंही शेवटपर्यंत प्रयत्न करत राहायचे. सुधारला तर माझे नशीब, नाही सुधारला तर माझे नशीब, असंही माझं आयुष्य बरबाद झालं आणि तसंही बरबाद झालं. याच विचाराने आजपर्यंत त्याच्यासोबत होती. पण हे जे मी व्हिडिओ पाहते ना आता, हे जे फॅक्टसारखे लोकं व्हिडिओ बनवतात किंवा काहीतरी असा नवीन नवीन प्रकार हा करतोय किंवा काय काय घडत आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की बस झालं आता, बस. याच्यासाठी मी स्वतःला का जाळून घेऊ, स्वतःचं उगाच रक्त जाळून घेते लोकांना उत्तरं देण्यामध्ये, त्याच्याबद्दल सफाई देण्यामध्ये. नाही बाबा, तो सुधारतोय, तो चांगला आहे, चांगला वागतोय, हे सगळं लोकांना सांगण्यामध्ये माझा फुल टाईम वेस्ट होतोय. मी याच्यापेक्षाही चांगलं आयुष्य एकटी जगू शकते, हे मला स्वतःवर विश्वास आहे. कारण तो कसा वागतो, कसं काय काय ह्या सगळ्या गोष्टी माझं मला माहिती आहे. मला असं वाटतं त्याच्यासोबत ह्या सगळ्या गोष्टी बघून त्याच्यासोबत माझं भविष्य नाही आहे, होऊ शकते भविष्यामध्ये माझा मुलगाही माझ्यापासून दूर जाऊ शकतो फक्त या सगळ्या गोष्टीमुळे. मी जर एकटी सांभाळ केली ना, माझा मुलगाही मला साथ देईल, हेही मी मान्य करते. पण फॅक्ट समजवताना एखाद्या गोष्टी आहे ना, दुसऱ्यांना समजवायचं असेल ना, तू माहीत नाही कोण आहे, मला कुठली आहे, किंवा तू तोंड दाखवत नाही याच्यामुळे मी, आणि तू तोंड पण दाखवलं असतं तर काही ओळखलं नसतं, तुझा आवाज पण मी ओळखत नाही. पण एवढंच आहे, दुसऱ्यांच्या सांगण्यावरून व्हिडिओ बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये रियालिटी मांड, त्या गोष्टीला मी कधीही ॲग्री करील. माझ्याबद्दल तरी प्लीज रिक्वेस्ट आहे, खोट्या गोष्टी पसरवू नको. मी त्याला समर्थन करत नाही, त्याला काही उचकवत नाही का तू गुन्हे कर, तू लोकांना फसव, तू नावं बदलवून सांग, तू खोटं बोल, तू याला फसव त्याला फसव, असं काही जर असतं ना तर आज माझी म्हणजे खूपच एकदम कंडिशन कशी आहे माझं मला माहिती. मी माझा यूट्यूबचा पेमेंट येतो, त्याच्यातून कसं तरी चालते, मी भाडं देते, लाईट बिल मीच देते, दुधाचं मीच देते, किराणा मीच भरते, सगळ्या गोष्टी मी बघते. कधीतरी तो भाजीपाला आणतो, याच्या व्यतिरिक्त त्याचा मला काही सपोर्ट नाही. तरीही मी विचार केला तसंही जिंदगी बरबाद झाली, जाऊ दे, माझ्या जीवावर तर माझ्या जीवावर खाऊ दे बाबा त्याला, पण सुधारला तर दुसऱ्या मुलींचं आयुष्य बरबाद होण्यापासून वाचल, दुसरे लोकं फसण्यापासून वाचतील आणि हा एक गुन्हेगार कमी होईल. याच हिशोबाने मी प्रयत्न करत राहिली, इथपर्यंत आली मी प्रयत्न करत करत. पण त्याच्या वागणुकीवरून, बोलण्यावरून मला पण असं वाटतं की तो कुठंतरी माझ्यासोबत टाईमपासच करतोय असं दिसायला लागलंय मला. कारण खरं प्रेम करणारा तेव्हाच ओळखायला येतो. आता बघा ना, मी परत म्हणणार तुम्ही लोकं की म्हणजे ही त्याच्याकडून एवढ्या अपेक्षा करते, तर ऑब्वियसली करणार, कारण माझा अधिकार आहे. जेव्हा तो व्यक्ती मी त्याच्याशी लग्न करणार आहे किंवा तो माझ्याशी बोलतो भेटतो, तर माझा पूर्णपणे अधिकार आहे की मी सगळे काही जे काही माझ्या अपेक्षा असतील ते मी त्याच्यावर हे करणारच. पण कसं झालं, ज्यावेळेस त्याचा बड्डे होता त्यावेळेस माझ्याकडे 1 रुपया नव्हता. नवीन नवीन मी इकडे शिफ्ट झाली होती, म्हणजे ह्या रूममध्ये, आणि रुपया नव्हता माझ्याकडे. मी दुसऱ्यांकडून पैसे घेऊन कसं ना कसं त्याच्या चेहऱ्यावर आनंद आणण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस आम्ही खूप डिप्रेशनमध्ये होतो आणि लोकं हे जे ट्रोलिंग वगैरे चालू होती आणि हे पोलीस स्टेशन धावपळ कोर्ट कचेऱ्या हे जे चालू होतं ना, याच्यातून बाहेर निघण्यासाठी त्याच्या चेहऱ्यावर स्माईल येण्यासाठी दुसऱ्याकडून पैसे घेऊन मी त्याचा बड्डे केला. बरं, बड्डेच्या वेळेस जे मी ड्रेस त्याला घेतलं तो ड्रेस अजिबात त्याला आवडला नाही. आणि जेव्हा की तो ड्रेस आत्ता पण तो घालून फिरतोय, तेव्हा बोलला होता मला नाही आवडला, पण आता तोच ड्रेस घालून फिरतोय. आता ते त्याचा प्रॉब्लेम त्याला माहिती, काय कुठं त्याचं डोकं होतं त्यावेळेस. तर बड्डेच्या वेळेस मी त्याला ड्रेस घेतला, केक कटिंग केला आणि जेवायला नेलं. नॉर्मली मी एवढं तर करू शकत होती नंतर, कारण मला माहिती होतं नंतर मी पुढच्याचे ज्यांचे मागितले त्यांचे पैसे देऊ शकते आणि मी ते दिले पण. माझ्या लाडक्या बहिणीचे पैसे आले, मी त्याच्यातून दिले पण, ते पैसे रिटर्न पण केले त्यांचे ज्यांच्याकडून घेतले होते. फक्त एवढं आहे की ज्यावेळेस मी त्याचा बड्डे केला आहे त्याच्यावर मी अपेक्षा केली नव्हती, वाटलं नव्हतं की हा काही असं करेल किंवा यांनी माझा बड्डे करावा, कारण 2 महिन्यांनी त्याचा बड्डे झाल्यावर 2 महिन्यांनी माझा बड्डे येतो, तर माझा बड्डे येईल आणि तो माझा बड्डे करेल म्हणून मी त्याचा बड्डे नव्हता केला. तरी माणसाला अपेक्षा असते ना की ठीक आहे बाबा, तो आपला जर लाईफ पार्टनर आहे, होणारा लाईफ पार्टनर आहे किंवा काय असेल ते असेल आपलं नातं त्याच्यासोबत, एक मित्र म्हणून जरी अपेक्षा केली ना तर खूप होती. मी जास्त अपेक्षा केली नाही. एक केक जरी काटलं असतं ना तर खूप बरं वाटलं असतं. ते म्हणतात ना, करणाऱ्याला इच्छा लागते, न करणाऱ्याला बहाणे येतात. तर माझ्या बड्डेच्या दिवशी अक्षरशः 50 पैसे जे म्हणतात ना आटाने चवन्नीसुद्धा खर्च केलेली नाही आहे त्यांनी. जेव्हा की त्याच्याजवळ असेल नसेल तो त्याचा प्रॉब्लेम त्याला माहिती, त्याच्याजवळ पैसे असतील नसतील, पण हां एवढा आहे 10 रुपयाचा गुलाबसुद्धा तो घेऊन देऊ शकत होता, पण त्यांनी तेही केलं नाही. बरं, त्यांनी काहीच केलं नाही. माझ्या बड्डेचा केक पण मीच कट केला, हॉटेलची पार्टी मीच दिली, माझ्या पैशांनी मी ड्रेस घेतला आणि सगळ्या गोष्टी ते अक्षरशः त्या स्वामीनारायणच्या मंदिरात गेलो, त्या गाडीमध्ये पेट्रोल माझ्याच पैशांनी भरला. त्याच्यामुळे एवढंच सांगन, किरणनी माझ्यासाठी काहीही केलेलं नाही आहे. आणि खरं प्रेम करणारा जर असताना त्यांनी पार आपलं काहीही केलं असतं, काहीही केलं असतं, लय त्याच्याकडे टॅलेंट आहे. त्या दिवशी तो तो बोलत होता मला, मी मार्केट यार्डला कामाला जातो, रोजचे पैसे भेटतात. त्या दिवशी तो कामाला जाऊन 500 रुपये आणू शकत होता. त्याच्यातून 100 रुपये जरी खर्च केले असते ना माझ्यासाठी, तरी मी म्हणली असती की नाही चला माझ्या बड्डेसाठी हा गेला. पण तो गेला नाही, कामालाही गेला नाही, 1 रुपयासुद्धा खर्च केला नाही. आणि वरून मला म्हणला की तू तुझ्या पैशानी कर, नंतर मी पैसे दिली येईल तेव्हा. याच्या अगोदर पण भरपूर वेळेस असं आलं आहे, तू तुझ्या पैशानी ही वस्तू घे, ते घे, मग मी तुला नंतर देईल, पण आजपर्यंत कधीही दिलेलं नाही. त्यामुळे एकच दिसून येते, हा माणूस सरासर मला खोटं बोलतोय, फसवतोय, माझ्याशी टाइमपास करतोय आणि अशा व्यक्तीसोबत माझं काहीही भविष्य नाही आहे. त्यामुळे मी पूर्ण असा विचार केलेला आहे की बस स्टॉप, किरण हा विषय इथं स्टॉप, नको आहे मला हा व्यक्ती आयुष्यात किंवा पुढं मला भविष्यात नको आहे, माझं भविष्य नाही याच्यासोबत काही नाही. आणि हे जे फॅक्ट बोलते ना, तू बोल, इथून पुढं जे तुला करायचं आहे कर, तू तिकडं जा, त्या उमरेडला जा, तिथून वॉरंट काढायला लाव, काय करायचं तुला कर, ठीक आहे. माझ्याही बाबतीमध्ये मी तुला पुरावे देईल लागेल तर मी सपोर्ट करील.
पण माझं नाव कुठंही खराब करू नको अशा व्यक्तीसोबत जोडून. बरं बरं ठीक आहे, मी त्याला सुधरवण्याचे प्रयत्न केले म्हणून मी लग्न करेल बोलली होती. पण आता तू बोलते ना की मी त्याला सपोर्ट करते, तर ही गोष्ट मला अजिबात म्हणजे पटलेली नाही आहे. खूप खटकते ही गोष्ट की मी एखाद्या क्रिमिनलला सुधरवण्याचा प्रयत्न करते, त्यात मला मी त्याला सपोर्ट करते असं नाव दिलं जातोय, तर हे मला कुठंतरी वाईट वाटलं. त्याच्यामुळे हा व्हिडिओ स्पेशली तुझ्यासाठी होता, ऐकून घे. तुला अजून काही पुरावे लागतील बिंदास मला कॉन्टॅक्ट कर, मी कोणालाही सांगणार नाही, तुला पुरावे देणार, तू बिंदास व्हिडिओ बनव. आणि राहिली गोष्ट, त्याचा असा डाऊट आहे आता, त्याचा असा डाऊट आहे की ही जी कोण फॅक्ट आहे मी तर हिला ओळखत नाही, बघितलं नाही, पण त्याचा डाऊट आहे माझ्यावर की तूच म्हणजे तूच हे कोणीतरी उभं केलेलं आहे, एवढ्या डीपमधल्या गोष्टी कशा काय माहिती. आता मी तर कोणाला असं मी म्हणली नाही की बाबा तुम्ही चॅनल काढा आणि तुम्ही व्हिडिओ बनवा. जर असं असतं तर मग माझ्याबद्दल ती पुढची व्यक्ती वाईट बोलते ती बोलली नसती. आणि तुला अजून एक सांगणं आहे बघ, तू व्हिडिओ बनवते ना, तू समाजसेवा करते ना, एक प्रकारे लोकांचे डोळे उघडायचा प्रयत्न करते ना, खूप चांगली गोष्ट आहे, प्राऊड फील होते तुझ्यावर. पण अजून एक काम कर, बाकी दुसरे बी गुन्हेगार आहेत, आता सध्या ते स्वारगेट बलात्कार प्रकरण झालं आहे ना, त्याच्यावर बी तू काहीतरी बोल. किंवा आत्ता अजून एक 19 वर्षाच्या मुलीवर ते कोणतं गाव आहे तिकडं फलटण साईडलाच आहे वाटतं, कन्फर्म नाही माहिती, तेही कन्फर्म करून तू त्याच्यावर पण व्हिडिओ बनव. त्याच्यानंतर भरपूर असे गुन्हेगार आहेत, भरपूर असे क्रिमिनल आहेत छोटे मोठे, जे लोक चोऱ्या करतात, फसवतात, लोकांना लुबाडतात, खोटं बोलतात, पोरींसोबत टाईमपास करतात, प्रेमाच्या जाळ्यात अडकवतात, नंतर सोडून देतात. ह्या बऱ्याच गोष्टीवर तुझ्याकडे पॉईंट आहे बनवायला, त्यांच्यावर पण तू बनव. जर तू फक्त माझ्यावरच बनवत असशील किंवा किरणचाच विषय घेत असशील सारखा सारखा, तर मी एवढं समजणार फक्त डॉलरसाठी निव्वळ हा फालतूपणा लावलेला आहे, अर्थ काही नाही त्याला. ठीक आहे, बोलतेस मुद्देशीत बोलतेस, छान बोलतेस, पण त्याच्यामध्ये जीव टाक आणि खरेपणा सांग, खरेपणा, ठीक आहे. कारण ते मी त्याला सपोर्ट करते ही गोष्ट तर मला अजिबात पटली नाही. आणि या तुझ्या गोष्टीमुळे कंटाळून मी त्याला स्पष्ट सांगून दिलेलं आहे, तू तुझ्या मार्गाला जा, तू सुधर, नाही तर काही कर, मला जेव्हा योग्य वाटेल तेव्हा मी स्वतःहून तुला कॉन्टॅक्ट करणार की हा सुधरला. तू काहीतरी असं करून दाखव जेणेकरून तुला असं लोकांनी म्हणलं पाहिजे, नाही बाबा हा तर लय मोठा क्रिमिनल होता, कसा काय सुधारला. असं काहीतरी करून दाखव, स्वतःचा बिझनेस कर, काहीतरी कष्ट कर, रात्रंदिवस एक कर. तुझ्या मागं कोणाची जिम्मेदारी? माझ्या मागं तरी माझ्या पोराची जिम्मेदारी आहे, मी स्वतः काही नाही करू शकत स्वतःसाठी, पण तू तर मोकळा आहेस, तुला तर आईबापाचा ताण नाही, तुला का आईबाप पालायचे नाहीत, तुला का बायको लेकरे पालायचे नाहीत, किंवा तुला कशाचा ताण नाही. हे फालतू गर्लफ्रेंड फिरवणं, इकडं तिकडं खोटं बोलणं, हे सगळं सोड आणि काहीतरी आयुष्याचं सोनं कर. हा तुला चांगला चान्स भेटला आहे, नाहीतर मग जेलमध्ये जाऊन बस, असंही मी त्याला सांगितलेलं आहे. तर बघू आता तो त्याच्या पद्धतीने करेल काय करायचं. फक्त एवढंच सांगणं आहे, फॅक्ट माझ्याबद्दल अशी चुकीची अफवा फैलवू नको बाई की मी त्याला सपोर्ट करते. गुन्हेगारीमध्ये मी कधीही सपोर्ट केलेला नाही आहे त्याला, उलट त्याच्यातून बाहेर काढण्याचे मी प्रयत्न केले, सुधरवण्याचे प्रयत्न केले, पण शेवटी त्याला जे करायचे तो तेच करणार आहे. तर मी का माझं आयुष्य बर्बाद करू? मी माझ्या आयुष्याचे 4 वर्ष तिकडे वेस्ट केले, 4 वर्ष इकडे वेस्ट केले, पूर्ण आयुष्य वेस्ट करायचं नाही मला. बस झालं आता, लय अनुभव घेतले, कोण कसं, लोकं कसे, कोण काय बोलतं, काय खरं काय खोटं, कसं खोटंला खरं रंगवून रंगवून खरं दाखवले जाते, बऱ्याच गोष्टीचा अनुभव आलेला आहे मला.
त्याच्यामुळे एकच सांगणार, असला चिखल मी माझ्या अंगावर उडवून घेणार नाही की एका आरोपीला सपोर्ट करते, त्याला प्रोत्साहन देते हे सगळं करण्यासाठी. ते सरासर तुझं चुकीचं आहे. असं काही असेल ना तर मला नेऊन जमा कर, मी स्वतः येते. चल ठीक आहे, हिंमत असेल तुझ्यात तर काही बडबड करू नको. फक्त एवढंच सांगायचं होतं या व्हिडिओमधून. तू त्याच्यावर काय बोलायचं बोल, माझं नाव उगाच नाहकन बदनाम करू नको. ठीक आहे, तर चला धन्यवाद. बाकी जे काही कहाणी होती रिअल ते तुम्हाला सांगितली. मला त्याच्याबद्दल जेवढं काही माहिती होतं तेवढं तर मी ऑलरेडी पब्लिकला सांगितलेलं आहे, लपवून काही ठेवलेलं नाही आहे. तरी मी त्याच्यातून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला की जाऊ दे, होत असते, सुधरेल. 3 गुन्हे केलेत बरं का तिने, 3, आणि ते मी डोळ्यांनी बघितलेले आहेत. त्याच्यानंतर मला नाही माहिती, ती जे सांगते 5-7 गुन्हे तर तिचा तिला माहिती, ती कुठली वकील जज कोणीतरी असेल ती. ठीक आहे, तर चला मग या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटू आपण लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्थ राहा, काळजी घ्या. Bye bye.